सर्वांनी उभं राहावं.
गोपाळ गणपतीच्या ह्या पवित्र सान्निध्यात फर्मागुडीच्या ह्या टेकडीवरती आज शिवजयंती उत्सवाप्रित्यर्थ व्यासपीठावर विराजमान आहात गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री तरुण तडफदार श्रीमान डॉक्टर प्रमोदजी सावंत, शिक्षण तज्ज्ञ आणि जलस्रोत खात्याचे मंत्री आदरणीय तुमचे आमचे सर्वांचे लाडके भाऊ श्री सुभाष शिरोडकर, माहिती आणि प्रसिद्धी खात्याचे सचिव आदरणीय रमेशजी वर्मा, त्याचप्रमाणे फोंडा म्युनिसिपल काउन्सिलचे अध्यक्ष श्री आनंद नाईक, वेलिंग प्रियोळ कुंकळीच्या सरपंचा बाय दीक्षा सतरकर, त्याचप्रमाणे आमचे माहिती आणि प्रसिद्धी खात्याचे संचालक आदरणीय श्रीमान बांदेकर, शामियानात उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रमंडळी, पालक, शिक्षक, पत्रकार बंधू, तुम्हा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या दोघांना घडवणारी आऊसाहेब जिजाऊ, या सर्वांना मी अभिवादन करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे जरी आज जयंती असली आणि गेली कित्येक वर्ष आज सातत्याने माहिती आणि प्रसिद्धी खात्याच्या मार्फत ही संपूर्ण गोवाभर, राज्यभर ही जयंती आपण आज साजरी करत आहोत. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेला आपण शिवजयंती साजरी करतोय त्यावेळेला स्वराज्य निर्माण करण्यासाठी अनेकांनी बलिदान दिलेलं आहे, अनेकांनी त्याग केलेला आहे. आणि म्हणूनच मला वाटतं आज आमचे गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोदजी सावंत छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक जो ओळख जी आहे, त्यांचे कार्य जे आहे ते तुमच्या समोर मांडतीलच. पण सध्या आजच्या ह्या पाच सहा दिवसात संपूर्ण गोव्यामध्येच नाही तर संपूर्ण भारतभर फक्त एकच नाव आज प्रत्येकाच्या ओठावर गाजतंय, ते म्हणजे शिवाजी सावंत यांच्या कांद कादंबरीवर अवलंबून असलेलं छावा हा चित्रपट. हा छावा चित्रपट ह्या छत्रपती संभाजी महाराजांची जीवन प्रवास, त्याने केलेला त्याग, त्याने दिलेलं या स्वराज्यासाठी बलिदान हा या चित्रपटातून दाखवलेला आहे. पण बऱ्याचशा इतिहासकारांनी मग या स्वराज्यासाठी दिलेलं योगदान, पण अशा मी एक व्यक्तीचं नाव घेणार ज्यांनी या स्वराज्यासाठी, मी असंच म्हणेन की प्रति जिजाऊ म्हणून छत्रपती संभा शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर जी जबाबदारी पेलली ती म्हणजेच येसुबाई महाराणी श्री सखी राज्ञी जयती. कारण ही येसुबाई महाराणी या छत्रपती संभाजी महाराजांच्या छावा या चित्रपटात दिसली गेलेली आहे. पण थोडासा प्रवास मला वाटतं आज इतिहासकारांनी ह्या येसुबाई महाराणी येसुबाई यावरती सुद्धा अधिक प्रकाश टाकायला हवा. कारण ही पिलाजी राजे शिर्के यांच्या घरात जन्मलेली, वयाच्या सातव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांची विवाहबद्ध झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांबरोबर छत्रपती संभाजी महाराजांना आपला मिर्झा राजे जयसिंग यांनी केलेला तह त्यांच्या ओलीस राहावं लागलं, औरंगजेबाच्या कोठडीत राहावं लागलं. एवढंच नव्हे तर थोडं राजकारणाची बाजू ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मनात आणली त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज मृत देखील पावला असं राजकारण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी रंगवलं, कारण त्याला पर्याय नव्हता. आणि म्हणूनच त्याचे क्रियाक्रम सुद्धा करून त्याच सात वर्षाच्या येसुबाई महाराणीला विधवा सुद्धा बनून राहावे लागले. एवढंच काय, त्याच्या पुढे जाऊन जो छत्रपती शंभ- संभाजी महाराजांवरती शेवटच्या क्षणी सोळाशे एकोणनव्वद संगमेश्वर मध्ये अटक होते, त्याला कैद होते, तो एकंदरीत संकट म्हणजेच महाराणी येसुबाईवर आलेलं संकट. आणि चाळीस चाळीस दिवस जो सातत्याने छत्रपती संभाजी वा- संभाजीवर होणारा जो अत्याचार, होणारा जो अन्याय, होणारा प्रत्येक संकट आणि छळांना समोर जाण्याचं आणि प्रत्येक एक एक गोष्ट प्रत्येक दिवसा ह्याच येसुबाई महाराणीच्या कानावर येत होतं. आणि अशा परिस्थितीत धीरोदत्तपणे ह्या येसुबाई महाराणींनं आपला चाळीस दिवस नव्हे आणि शेवटचा दिवस आल्यानंतर सुद्धा तर नंतर जो तिचा जो प्रवास जो आहे, तिथं नंतर जो छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला कुलमुक्तार ही पदवी देऊन ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज लढाईसाठी वेगवेगळ्या किल्ल्यावर संरक्षण करण्यासाठी जात होते तेव्हा सुद्धा हीच येसुबाई महाराणी त्या राजगडची किंवा स्वराज्याच्या राजधानीची देखभाल करत होते. आणि ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर नव्हते त्यावेळी हीच येसुबाई महाराणी त्या आपल्या जिजाऊबाई मातेंच्या सान्निध्यात तालमीत होते. आणि म्हणूनच तेव्हापासून ती घडत होती. आणि हे झाल्यानंतर जो प्रवास येसुबाईनं झेलला म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजावरती मृत्यूनंतर मृत्युंजयानंतर एक निर्णय छत्रपती या येसुबाई महाराणीने घेतला, तो म्हणजे छत्रपती शिवाय कोणतंही स्वराज्य किंवा कोणताही राज्य आपल्याला चालवता येत नव्हतं. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा तो युवराज शाहू राजे सात वर्षाचं होतं, पण त्यावेळी आपल्या मुलाचं मत न मनात आणता ज्या सोयराबाईंनी छत्रपती संभाजी महाराजांना सदैव जीवनकाळ पाण्यात पाहिलं त्या छत्रपती त्या सोयराबाईच्या मुलाला अर्थात राजारामांना छत्रपती गादीवर बसवलं. हा मोठा किती त्याग होता हे या येसुबाई महाराणीने करून दाखवलंय. हा इतिहास इथंच थांबलेला नाही. नंतर छत्रपती औरंगजेबाला असं वाटलं की छत्रपती छावा गेला, आता संपूर्ण अख्खा स्वराज्य आमच्या आमच्या मुठीत येणार. आणि म्हणूनच त्यानंतर सुद्धा जुल्फी खारखाना नावाचा सेनापती यांनी राजगडावर वेढा घातला, रायगडावर वेढा घातला. त्यावेळी छत्रपती राम राम रामराजे यांना जिंजीला म्हणजेच तामिळनाडूत जाण्याचा आदेश ह्याच येसुबाईंनी दिला, कारण तिला स्वराज्याची राखण करायला हवी होती. एक किल्ला गेला तरी काही हरकत नाही, किल्ला परत मिळू शकतोय, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण त्या वेळेला त्याच येसुबाईंना मिळाली. आणि म्हणूनच छत्रपती राजारामांना त्यांनी जिंजीला पाठवलं. आणि धीरोदत्तपणे त्यानंतर आठ महिने तब्बल औरंगजेबाच्या सर्व सैन्याशी एकटी झुंज देत राहिली, झुंज देत राहिली आपल्या छोट्याशा मुलाला घेऊन, आठ वर्षाच्या मुलाला घेऊन.
तदनंतर जसं स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आपल्या स्वकीय स्वकीयांनी जशी फितुरी केली, त्याचप्रमाणे येसुबाई महाराणीवर देखील सुद्धा त्याच किल्ल्याच्या वाटा सुद्धा स्वयंकानीच दाखवलं. आणि एक दिवस येसुबाई ही औरंगजेबाच्या कैदेत, ज्या औरंगजेबानं आपल्या भावाला सोडलं नाही, ज्या औरंगजेबानं आपल्या बापाला सोडला नाही, ज्या औरंगजेबानं आपल्या मुलाला सोडलं नाही, ज्या औरंगजेबानं आपल्या बहिणीला सोडलं नाही, अशा क्रूर माणसाच्या कैदेत येसुबाई तब्बल एकोणतीस वर्ष ह्याच स्वराज्याच्या रक्षणासाठी तुम्हा आम्हा सर्वांसाठी तुरुंग प्रवास भोगला. तदनंतर ज्यावेळी एकोणीसशे सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत जो रायगडावर आणि राज्याचा राजधानीचा जो सांभाळ करत होते, त्या सांभाळण्यासाठी प्रत्येक निर्णय ह्याच येसुबाईने आपल्या स्वतःच्या मनगटावर घेतला. आणि म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या पाठीमागे जो कोण निर्णय घेऊ शकेल म्हणून श्री सखी राज्ञी जयती अशी पदवी बहाल केली. मित्रांनो, तदनंतर त्या त्या कैदीत राहून सुद्धा देखील आपल्या मुलाला म्हणजेच युवराज शाहू महाराजांना औरंगजेबाचं काळीज जिंकण्यासाठी, त्यांचं प्रेम जिंकण्यासाठी त्यांनी एवढी चाल चालली. एके दिवस ह्याच औरंगजेबाने शाहू महाराजा गुजराती गुजरातची बहाल केली. आणि म्हणूनच ह्या एकंदरीत या प्रवासामध्ये येसुबाईचं ह्या स्वराज्यामध्ये केवढं योगदान होतं या कुठल्याही चित्रपटामध्ये दाखवलेलं नाही किंवा कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात आज तिथे नोंद झालेली नाही. म्हणूनच मी म्हटलं होतं श्री सखी राज्ञी जयती ही प्रति जिजाऊ होती, कारण त्याच प्रति जिजाऊवरती मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मार्गदर्शन होतं. म्हणजे मार्गदर्शन जर असलं आणि त्याग ज्या बाईनं केला, आपल्या परिस्थितीवर रडण्यापेक्षा परिस्थितीशी कसं लढणं हे कोणी जर शिकवलं तर त्या येसुबाई महाराणी ह्या आपल्याला युगपुरुषाने आपल्याला शिकवलं. आणि म्हणूनच मी म्हणतोय की त्याग केला, परिस्थितीशी लढणं, योग्य अचूक निर्णय घेणं आणि आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण केलं, हे जर आपल्याला अनुभवायचं असेल तर शिवचरित्र वाचा.
शिवचरित्र जर वाचलं तर ह्या संसारामध्ये आपल्याला काय मिळणार, फक्त त्यातलं आपण दहा टक्के सुद्धा जर आत्मसात जर केलं तर मला वाटतं प्रत्येक घरात मी पहिल्यांदा म्हणत होतो की संभाजी आणि शिवाजी घडवण्यासाठी आजीजाऊ आई जन्माला यावी लागते. पण आज मी परत उल्लेख करेन, ह्या संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं ज्वलंत जे मार्गदर्शन आणि रयतेचं राज्य करण्यासाठी ज्या सानिध्यात येसुबाई महाराणींचा प्रवास जो आहे ती येसुबाई येसु येसुबाई महाराणी सुद्धा होणं, जन्माला येणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आजच्या शिवजयंती प्रित्यर्थ ज्या ज्या इथं उपस्थित खास करून माझ्या मुलांनी ह्या शिवचरित्राचा अभ्यास करावा. आज नरेंद्रजी तारी यांनी संपूर्ण गोव्यामध्ये किती किती कार्यक्रम आहे या छत्रपती शिवाजी महाराजांवरती, या संभाजी महाराजांवरती किंवा वेगवेगळे मावळे जे आहे, येसाजी कंक आहे, बाजी प्रभू आहे, ह्या सगळ्यांवरती तानाजी मालुसरे आहे. आपल्याला फक्त माहित आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्य म्हणजेच त्या शाहिस्ते खानाची बोटं उडवली. प्रतापगडच्या पायथ्याशी प्रत्येक खेपेला मी बघतो आहोत, पाहतो आहोत, ऐकतो आहोत की एकच पोवाडा आमची मुलं गाता आहात, म्हणजे अफजल खानाचा वध त्या पायथ्याशी झालेला आहे. या दोन संकटावर ही दोन गोष्टी सोडून या इतिहासामध्ये बरंच काही आहे. प्रत्येक मावळ्याचं, प्रत्येक शिलेदाराचं, प्रत्येक सेनापतींचं जर आपण अभ्यास जर केला तर मला वाटतं ह्या आमच्या भारतामध्ये, या आमच्या छोट्याशा गोव्यावर कोणाची वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत होणार नाही. फक्त आपला पाठीचा कणा ताठ ठेवण्यासाठी जगलं पाहिजे आणि ज्या माणसाचा पाठीचा कणा ताठ असतो तो कुणापुढेही नतमस्तक होत नसतो. म्हणून मी सातत्याने म्हणतोय, अरे अस्तित्व शून्य जगण्यापेक्षा एकदा आपल्या मर त्या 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 आपल्या नावाने मरण स्वीकारा, पण कुणापुढेही नतमस्तक होऊ नका, हे मी सातत्याने सांगत आलेलो आहोत. हा विचारांचा बाणा जर आपण मुळातच ह्या वयाशी जर आपण जर अंगीकृत अंगीकृत जर केला, अंमलात जर आणला, तर मला वाटतं आपण ताठ माने जगाल. आणि ताठ मानेने जगण्यासाठी जो स्वाभिमान आणि अभिमान कुणापुढे हे गहाण ठेवू नका, हेच जर शिवछत्र संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला दाखवलेला आहे. आमच्या शेवटच्या क्षणी ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज ज्या वेळेला एकदम अंगाचं चंकचूर झाला होता, त्यावेळेला त्याला एक ऑफर दिली की तुम्ही मुसलमान व्हा. पण ही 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 गोष्ट सुद्धा त्याच छावाने धुडकावून लागली. मी मुसलमान शब्द एवढाच घेतला होता, कारण आमचं आमची लढाई होती ती मुघलांविरुद्ध होती. ह्याच छत्रपतीच्या स्वराज्यामध्ये अनेक मुसलमान होते ज्यांनी घाम गळाला, अनेक त्यांनी बलिदान दिलं. म्हणजेच या स्वराज्यामध्ये ज्या तऱ्हेनं हिंदूचा घाम गळाला होता, तसंच ह्या स्वराज्यामध्ये छत्रपती स्व छत्रपती स्वराज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात सुद्धा देखील मुसलमानाचा घाम घाला होता. पण एवढंच मी सांगेन की आज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ, त्याचप्रमाणे मी येसुबाई महाराणी, श्री सखी राज्ञी जयती या सर्वांना मी अभिवादन करतोय. त्यांना आणि आजच्या मुलांना तुम्हा ह्या शिवजयंतीच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द आटोपते घेतो. नक्कीच छावा चित्रपट पहा, पण त्या छावा चित्रपट पहा फक्त एक दिवसापुरता तुम्ही बोलू नका, कारण ह्या चित्रपट छावापूर्वी एक चित्रपट आला होता तो म्हणजे पुष्पा, आणि त्या पुष्पा चित्रपटात एक डायलॉग आहे, झुकेगा नाही साला. ज्याने हा चित्रपट पाहिला नाही ते सुद्धा हेच तीन शब्द त्यांच्या ओठावरती होते, झुकेगा नाही साला. आणि आपल्या आजींना सुद्धा टीव्हीवर हा पिक्चर जर बघितला, ती मुलं सांगत होती आणि आई आणि आजी सुद्धा म्हणत होती झुकेगा नाही साला. पण त्याच माझ्या छत्रपती शिवाजी महाराज, त्याच माझ्या छत्रपती संभाजी महाराजानं मोडणार पण वाकणार नाही या ओळीचा जो ध्यास प्रत्येकाच्या नसा नसा जो चढला तो आज प्रसार करणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि हा संभाजी आणि हा छत्रपती शिवाजी महाराज जमवणे हे तेवढंच महत्वाचं आहे. एकच आपण घोषणा देऊया, बोलो बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो बोलो छत्रपती संभाजी महाराज की.